अमरावती जिल्ह्यात अनुदानाच्या मागण्यांसाठी शिक्षक रस्त्यावर उतरले असून शिक्षक पूर्णपणे आक्रमक झाले आहेत. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढत शिक्षकांनी मुंडन करत सरकारचा निषेध केला. अंशतः अनुदानित शाळा कॉलेजला वाढीव टप्पा अनुदान द्यावे, अंशतः अनुदानित शिक्षकांना पेन्शन योजना लागू करावी, शंभर टक्के अनुदानित शिक्षिकाप्रमाणे सेवा संरक्षण द्यावे या मागणीसाठी सुरुवातीला शिक्षण उपसंचालक कार्यालयापासून मोर्चा काढला. यावेळी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शिक्षकांनी मुंडन करून सरकारचा निषेध केला. यावेळी सरकारने मागण्या मान्य कराव्या, अन्यथा आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
विभागामधला प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शिक्षकांनी जो हा मोर्चा काढलेला आक्रोश मोर्चा, हे अंशतः अनुदानित शिक्षक म्हणजे जे गेल्या वीस वर्षापासून वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के अनुदान घेतात, यांनी आपल्या हक्काच्या टप्पावाढ मागणीसाठी काढलेला आक्रोश मोर्चा आहे. आमची पहिली मागणी आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आम्हाला विना टप्पावाढ देण्यात यावी. त्यानंतर त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा कॉलेजांना समान टप्पा अनुदान देण्यात यावं. त्याबरोबर पुणे स्तरावर अघोषित असलेल्या ज्या शाळा आहेत त्यांना अनुदान देण्यात यावं. त्याचबरोबर ज्यांची पटसंख्या कमी आहे अशा शिक्षकांना शि-, अटी शिथिल करून अनुदान देण्यात यावं. यासाठी गेल्या एक महिन्यापासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धरणे आंदोलन, थाळीनाथ आंदोलन, आमरण उपोषणे करत आहे. शासनाने बारा जुलै दोन हजार चोवीसला माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी सभागृहामध्ये घोषणा केली की आम्ही यांना जून दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस असा सहा महिन्याचा एरिया डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये यांचा टप्पा वाढ करून देऊ. आमची मागणी ही आहे की ही जी काही फक्त घोषणा सभागृहामध्ये केली, ही घोषणा न ठरावी, कारण या शासनाने आम्हाला आधी अकराशे साठ कोटी रुपये दिले, आता आमचा शासन आदेश काढावा व याच महिन्यामध्ये आम्हाला ऑगस्ट पेड इन सप्टेंबर असं वेतन वितरणाचा आदेश द्यावा व गेल्या वीस वर्षापासून तोटक्या अंशतः अनुदानित वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के वेतनावर काम करणाऱ्या शिक्षकांना न्याय द्यावा, ही आमची तुमच्या माध्यमातून माननीय शासनाला, मुख्यमंत्री महोदयांना, शिक्षण मंत्री महोदयांना विनंती आहे. त्यासाठी आजचा आमचा हा आक्रोश मोर्चा आम्ही काढलेला आहे.
शिक्षण क्षेत्रामध्ये हा नॉन ग्रँटचा घोळ अनेक वर्षापासून आहे. सरकार तर येत जात राहते, पण शेवटी शिक्षकांच्या समस्या, शिक्षकाच्या अडचणी आणि हा खूप मोठा जो त्यांनी पंधरा वर्षाचा संन्यास भोगलेला आहे, यासाठी मी सरकारमध्ये असेल तरीही मला लढावंच लागेल. आणि माझं सरकारला एक विनंती राहील की यांना प्रचलित नियमानुसार अनुदान द्यायला पाहिजे, कारण खूप मोठा संन्यास झाला आहे यांचा. पंधरा पंधरा वर्ष नोकरी करून जर त्यांना टप्पा मिळत नसेल आणि दरवर्षी त्यांचा टप्पा वाढ होत नसेल तर अनेक शिक्षक रिटायर्ड झाले आणि त्यांना कोणत्याच कोणतीच सेवा ग्राह्य धरली गेली नाही, त्यांना पेन्शनसुद्धा नाही, त्यांना मेडिकल अलाउन्ससुद्धा नाही. शंभर टक्के अनुदानावर आल्यावरच या सर्व गोष्टी शिक्षकांना मिळतात. त्यामुळे शासनाने ताबडतोब विचार करावा आणि यांना टप्पावाढ हा शासन निर्णय करून आचारसंहितेपूर्वी यांना वेतन द्यावं अशी आमची विनंती आहे.
आमच्या या अंशतः शिक्षकाला, त्रुटीपात्र शाळेच्या शिक्षकाला अनुदान नाही. आमच्या शिक्षकांना बावीस बावीस वर्ष झाले राव, बावीस बावीस वर्ष झाले बिनपगारी काम करत आहे. अहो, रिटायर झाल्यानंतर सेवानिवृत्तीचं वेतन भेटत नाही राव. आता या झोपलेल्या शासनाला काय सांगाव? माझ्या शाळेतला एक शिक्षक रिटायर झाला सर, सेवानिवृत्त झाला, त्याला पगार नाही, काही नाही, सेवा वे- निवृत्ती वेतन नाही सर. बोराळ्याची एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये दोघंही पती पत्नी नोकरीवर आहे सर, त्या दोघांनाही पगार नाही सर. त्रुटीपात्र शाळेमध्ये ते काम करतात. बायको सर मशिनीचं काम करते.
भयंकर अवस्था
शिलाई मशीन काम करता करता राव ती मी मार पडलेली आहे. आता तुम्ही सांगा त्या शिक्षकांनी काय करावं? बावीस वर्ष बिनपगारी काम केलं आणि शासन अजूनही झोपलेलं आहे. मायबाप शासनाला मी विनंती करतो की त्यांनी हा निधीसह जी आर काढून आम्हाला वेतन द्यावं. माझी तुमच्या माध्यमानं एकच विनंती आहे, एकच विनंती आहे.
ठीक. आक्रोश मोर्चाच्या
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अनुदान, अनुदान, अनुदान,
अनुदान, अनुदान, अनुदान, अनुदान, अनुदान, अनुदान.
एका दिवसानं काहीच नाही होत. आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना यासाठी खाली बसवलं सावलीमध्ये की आमचा लाडका बापून म्हणायला नको. एकाच दिवसात माझ्या बहिणीचा रंग बदलला. म्हणून बोलो अनुदान आमच्या हक्काचे. हात उंच करून, हात उंच करून अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे. असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. अनुदान नाही, अनुदान नाही. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान.
पैकी येऊ शकता, दोन शब्द व्यक्त करा.
मी नारा लावला, सगळ्यांना असंच म्हणायचं, दे अनुदान.
बोलो, जरा जोर से बोलो, जरा शोर से बोलो, एक आवाज में बोलो, अनुदान आमच्या हक्काचं, असा कसा देत नाही. जरा जोर से बोलो, जरा शोर से बोलो, एक आवाज में.
सरकार घटनेनुसार काम करत नाही, म्हणून घटनाविरोधी काम करणाऱ्या सरकारचा सुद्धा
अनुदान आमच्या हक्काचे,
नाही कोणाच्या बापाचे, अनुदान आपल्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. शंभर टक्के अनुदान, इन्कलाब
वंदे इन्कलाब इन्कलाब बोलो भारत माता की जय, बोलो भारत माता की.
जिंदाबाद, जिंदाबाद.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.